नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. बावीस एप्रिल एकोणीसशे तेहतीस रोजी सोपारा वसई येथे संपन्न झालेल्या सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भाषण झाले. बावीस एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सरदार वल्लभभाई पटेल यांना असे सुचवले की आर्थिक नियोजनासाठी एक स्वतंत्र समिती नेमावी. बावीस एप्रिल एकोणीसशे पन्नास रोजी मुंबईतील नायगाव येथे मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश छागला यांच्या अध्यक्षतेखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वाढदिवसाचा उत्सव साजरा करण्यात आला. या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रसिद्धी आणि लोकप्रियतेच्या मोठ्या उंचीवर होते. या वाढदिवसाच्या कार्यक्रमात न्यायमूर्ती छागला आपल्या भाषणात म्हणाले की, प्रत्येक भारतीय नागरिकाला हक्क मिळवून दिल्याबद्दल भारतीय लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कृतज्ञतेने स्मरण करतील. पुढे आपल्या भाषणात न्यायमूर्ती छागला यांनी सांगितले की त्यांनी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इंग्लंडमधील बारसाठी एकाच वेळी कसा अभ्यास केला. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आज रोजी भारतातील घटनात्मक कायद्यांवरील एक महान अधिकारी म्हणून आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यताप्राप्त नाव असल्याचे त्यांनी आपल्या भाषणात नमूद केले. तेवीस एप्रिल एकोणीसशे तेहतीस रोजी मुंबईतील परळ येथील दामोदर हॉलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानपत्र देण्यात आले. तेवीस एप्रिल एकोणीसशे एकोणचाळीस रोजी फलटण येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भाषण झाले. चोवीस एप्रिल एकोणीसशे तेहतीस रोजी कुर्ला येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सत्कार करण्यात आला आणि याच दिवशी म्हणजे चोवीस एप्रिल एकोणीसशे तेहतीस रोजी Joint Committee on Indian Constitutional Reform म्हणजेच भारतासंबंधीच्या घटनात्मक सुधारणेच्या संयुक्त समितीच्या बैठकांमध्ये सहभागी होण्यासाठी बाबासाहेब आंबेडकर मुंबईहून बोटीने लंडनला जायला निघाले. ते सहा मे एकोणीसशे तेहतीस रोजी लंडनला पोहोचले. चोवीस एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी गव्हर्नमेंट हाऊस नवी मुंबई येथे एलन कॅम्पबेलला दिलेल्या मुलाखतीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की, कायद्यानुसार भारतातील सर्व नागरिकांचे हक्क समान आहेत. पंचवीस एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी डॉ राजेंद्र प्रसाद यांना एक महत्त्वपूर्ण विषयाचे पत्र पाठवले.
पंचवीस एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी लखनौ येथे शेड्यूल कास्ट फेडरेशनचे पाचवे अधिवेशन संपन्न झाले. या अधिवेशनात आपल्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की, राजकीय शक्ती ही सर्व प्रकारच्या सामाजिक प्रगतीची गुरुकिल्ली आहे आणि अनुसूचित जातीचे लोक या राजकीय शक्तीवर अधिकार सांगून त्यांच्यासाठी मुक्ती मिळवू शकतात. पुढे बाबासाहेब म्हणाले की, मी दगडासारखा कठोर असल्यामुळे मला पाण्यात विरघळण्याची भीती वाटत नाही, म्हणून मी काँग्रेसच्या सरकारमध्ये रुजू झाल्यावरही माझी धोरणे सोडत नाही. सत्तावीस एप्रिल एकोणवीसशे अडतीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबई पोलीस ॲक्ट दुरुस्ती बिलावर महत्त्वपूर्ण भाषण केले. सत्तावीस एप्रिल एकोणवीसशे अठ्ठेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पंडित जवाहरलाल नेहरूंचे पत्र आले. अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे एकोणवीस रोजी मुंबई इलाका महार वतनदार परिषद संपन्न झाली. अठ्ठावीस एप्रिल एकोणवीसशे एकोणतीस रोजी उमरज, तालुका कराड येथे सातारा जिल्हा महासंघाची तिसरी बैठक संपन्न झाली. एकोणतीस एप्रिल एकोणवीसशे एकोणतीस रोजी मुंबईतील दामोदर हॉल येथे गिरणी कामगारांची सभा संपन्न झाली. एकोणतीस एप्रिल एकोणवीसशे सत्तेचाळीस रोजी भारतीय संविधान सभेमध्ये अस्पृश्यता प्रथा बंदीची मागणी करण्यात आली. तीस एप्रिल एकोणवीसशे सत्तावीस रोजी कामाठीपुरा येथे मुलांच्या म्युनिसिपल शाळेत बक्षीस समारंभाच्या कार्यक्रमात महाडच्या सत्याग्रहावर परिसंवाद झाला. मित्रांनो, आपणास विनंती आहे की JoShaBa या चॅनलच्या माध्यमातून आपल्या महापुरुषांच्या विचारांचा तसेच बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा असे आपल्याला वाटत असल्यास कृपया ज्यांनी अद्याप सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. तसेच प्रत्येक व्हिडिओला लाईक, शेअर करून कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहिणे हे चॅनलच्या वाढीसाठी आवश्यक आहे. ते सर्व मोफत आहे, त्याला पैसे पडत नाहीत. म्हणून हे काम कृपया आत्ताच करा, नंतर पाहता पाहता आपण विसरून जातो. आणि त्याशिवाय शक्य झाल्यास या बारकोड किंवा मोबाईल नंबरचा वापर करून आपण चॅनलला आर्थिक मदत सुद्धा करू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.